करायचं की मी मराठ्यासाठी करतोय. प्रकाश दादा गेल्या 15-20 वर्षापासून सभागृहात आहेत ना, मंत्री होते, त्यांनी मराठा समाजासाठी काय केलंय आणि त्यांना काय? अजितदादा पवार यांना माझी विनंती आहे, यांनी पक्ष सोडण्यापेक्षा अजितदादांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी. कारण काय आहे माहिती का, आता कसं असतंय, साठी आणि नाटीनंतर ती बुद्धी होती तसा प्रकार आहे. माझं म्हणणं आहे, घोर मंत्र्यांना सुद्धा आता फिटनेस सर्टिफिकेट द्यावं लागेल. याला दिसतंय का, याला बसता येते का, याला उठता येते का, हा 2 किलोमीटर चालू शकतो का, गावगाड्यात फिरू शकतो का, ही फिटनेस. आणि त्यांना मंत्रीपद हे समाजासाठी किंवा लोकांसाठी नाही पाहिजे. त्यांचे पाहुणे रावळे, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, आणि उद्याच्याला त्यांच्या घराच्या पाहुण्या रावळेला उभा करण्यासाठी त्यांना मंत्रीपद पाहिजे.
बीड जिल्हा कायम चर्चेत राहिलेला आहे. मग गुन्हेगारीच्या स्वरूपात असू द्यात किंवा मग राजकीय नेत्यांच्या कुरघोडी संदर्भात असू द्यात, राजकीय नेत्यांची एकमेकांवर चिखलफेक असेल किंवा मग या पक्षातून त्या पक्षात जाणं असेल किंवा मग त्या पक्षात न राहता वेगळीच काहीतरी संघटना उभा करणं असेल, हे बीड जिल्ह्यासाठी नव्यानं नाही आहे. एखादा आमदार झाला आहे फार टर्मपासून, म्हणजे एखाद्याला 4 टर्मला आमदार केला आहे लोकांनी आणि मतदारसंघाचा विकास होऊ न होऊ त्यांना लगेचच मंत्री व्हायचं असतं, आपल्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा असतो, कार्यकर्ते जगवायचे असतात, म्हणून मंत्रिपद पदरात पाडून घ्यायचं असतं. त्या सगळ्या गोष्टी आपण मान्य करू शकतो. एखाद्याने अपेक्षा व्यक्त करणं या सगळ्या गोष्टी मान्य करू शकतो. मात्र काही लोक मंत्रिपदावरून रस्सीखेच करत असताना पाहायला मिळतात. प्रकाश सोळंकेंनी काल एका माध्यमाशी प्रतिक्रिया देत असताना काही वक्तव्य केलेले आहेत. प्रकाश सोळंके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि ते जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र होती तेव्हा शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ते काम करत होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटावर, शरद पवारांवर आणि त्यांचे आत्ताचे पक्षप्रमुख असलेले अजित पवार यांच्यावर सुद्धा त्यांनी सडकून गंभीर टीका केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या मंत्रिपदावरून त्या दोघांनाही लक्ष केलेलं आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते माझ्यासोबत आहेत, मराठवाडा अध्यक्ष माझ्यासोबत के के वडमारे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. त्यांनी शरद पवारांनी कधीही मराठ्यांकडे लक्ष दिलेलं नाही आहे, ते नेहमी ओबीसी आणि दलितांचा मागासवर्गीयांचा मंत्री करून सोडलेले आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. के के वडमारे माझ्यासोबत आहेत. के के, प्रकाश सोळंके यांनी अजित पवार आणि शरद पवार या दोघांवरही टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की अजित पवारांनी आणि शरद पवारांनी परंपरा कायम ठेवलेली आहे किंवा मग ते अशाच परंपरेचे आहेत, त्यांनी मराठ्यांकडे कधी लक्ष दिलेलं नाही, मागासवर्गीयांना आणि ओबीसींना मंत्रिपद देत राहिलेले आहेत, त्यांना मंत्रिपद देण्यावरून त्यांनी हे सगळं बोललेलं आहे.
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आदरणीय खासदार शरद पवार साहेब यांच्यावर बोलण्यापेक्षा प्रकाशदादांनी अगोदर स्वतःच्या आतमध्ये झाकून बघावं की त्यांनी इतर समाजाला काय दिलं याचं आत्मपरीक्षण करावं. सुंदरराव सोळंके साहेब असतील, ते कोणाच्या सरकारमध्ये मंत्री होते, उपमुख्यमंत्री पदापर्यंत गेले, त्यांचा असलेला कारखाना असेल, हा त्यांच्या असलेल्या जिल्हा परिषद, त्यांच्या भावाचा मुलगा आहे तो जयश्री सोळंके, तो जिल्हा परिषदमध्ये मेंबर आहे, त्याला सभापती केलं होतं. धैर्यशील सोळंके प्रकाशदादाचे भाऊ आहेत, ते सुद्धा जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद सदस्य होते, उपाध्यक्ष होते. प्रकाश सोळंके यांच्या आजपर्यंतच्या राजकीय जीवनात त्यांना राज्यमंत्री कोणी केलं हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. त्यांना कारखाना हा कोणी दिला? त्यांच्या ज्या संस्था आहेत, शाळा असेल, कॉलेज असेल, महाविद्यालय असेल, त्यांचे उद्योग समूह असेल, त्यांच्या उद्योग समूहामध्ये किती ठिकाणी शाळेवर मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, अल्पसंख्याक समाज असेल, माजलगावमध्ये बंजारा समाज, लमाण समाज जास्त आहे, त्या ठिकाणी त्यांनी किती कारखान्यावर डायरेक्टर घेतला, त्यांनी दलित समाजाला दिली का तिथं डायरेक्टरची संधी? हां, त्यांच्या आत्ता त्यांनी गेल्या एक वर्ष 2 वर्षापासून त्यांना उमेदवारी नाही असं ज्यावेळेस संकेत मिळाले त्यावेळेस त्यांनी जयसिंह सोळंकीवर अन्याय करून स्वतःच्या सुनाला समोर आणलं. शेवटी हातापाया पडून त्यांनी तिकीट घेतलं, निवडून आले. निवडून आल्याच्या नंतर त्यांचं असं म्हणणं आहे की शरद पवारांनी आम्हाला आमच्यावर अन्याय केला. मग शिवाजीराव पंडित साहेब असतील, याला मंत्री केलं नाही का पवार साहेबाच्या काळामध्ये? प्रकाश सोळंकींना राज्यमंत्री केलं, इकडे सुरेश अण्णा धस यांना राज्यमंत्री केलं होतं, दिलीप वळसे पाटील असतील, RR Patil असतील, हा यांना कोणी मंत्री केलेलं आहे? मुळात शरद पवार साहेब असतील किंवा राज्याचं राजकारण असेल याच्यावर प्रकाश दादाला बोलायचं नाही. दादांनी काय म्हणायला पाहिजे होतं की गेल्या वेळेस या ठिकाणी भाजपची सत्ता होती तर इथं सुरेश धस मराठीचे असताना भाजपने त्यांना का मंत्री नाही केलं? लक्ष्मण पवार जनतेतून निवडून आले, ते दुसरी टर्न होती, त्यांना त्यांनी मंत्री नाही केलं भाजपनी. हां, इथं नमिता मुंदडा होत्या, त्या दलित समाजाचे आहेत, त्यांना का मंत्री नाही केलं? प्रकाश दादांना काय करायचंय की मी मराठ्यासाठी करतोय. प्रकाश दादा गेल्या 15-20 वर्षापासून सभागृहात आहेत ना, मंत्री होते, त्यांनी मराठा समाजासाठी काय केलंय? आणि त्यांना काय मराठा समाजाने एकट्याने मतं केलेत का माजलगावमधून? उलट पाठीमागं जिल्ह्याची जी परिस्थिती निर्माण झाली ही प्रकाश सोळंके यांच्यामुळे झाली होती. त्यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं होतं आणि मराठा समाजाची त्यांना आता काय वाटायला की मराठा समाजाचा मी फायदा घेईल, उलट मराठा समाजाला विलन करण्याचं काम प्रकाशदादांनी केले. एक तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून बी आम्ही ऐकले, बाकीच्या माध्यमातून ऐकले की एक मराठा तरुण होता, त्यांना आरक्षणाचा विषय विचारत होता, त्यांनी कशा पद्धतीने जाब विचारला आणि त्यानंतर उद्रेक जो झाला का हा प्रकाश सोळंकेंमुळे झाला होता. आणि त्यांना आता या ठिकाणी जे काही संबंध राजकारण फिरत आहे मराठा समाजाभोवती, त्या समाजाचा त्यांना लाभ घ्यायचा आहे ना. आता ते मराठा दाखवले सभागृहात काय केलं त्यांनी? एखाद्या सामान्य जयसिंह सोळंकेच्या ऐवजी एखाद्या सामान्य मराठ्याच्या मुलाला संधी द्यायची ना तिथून जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी, कारखान्यावर डायरेक्टर दुसऱ्याला घ्यायचे, शाळेवर घ्यायचं. मराठा समाजाचा आणि प्रकाश सोळंकेंचा कुठलाही संबंध नाही. फक्त त्यांना शरद पवारांवर आरोप करायचा आहे, परंतु शरद पवारांनी त्यांना राज्यमंत्री केलं, याच्यावर त्यांनी बोलावं.
शरद पवारांवर ठीक आहे, शरद पवारांपेक्षा वेगळे आहेत ते, त्यांच्या व्यतिरिक्त आहेत, पण अजित पवारांवर आरोप करणं कितपत योग्य आहे? त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत ते, म्हणजे त्यांचा त्यांच्या पक्षप्रमुखावर विश्वास नाही आहे किंवा मग प्रकाश सोळंके लवकरच अजित पवार गटाला सोडणार आहेत असं वाटू शकत का?
माझं म्हणणं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना माझी विनंती आहे, यांनी पक्ष सोडण्यापेक्षा अजितदादांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी. कारण जर तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्हाला त्या ठिकाणी निवडून आणले आणि प्रकाश दादांमध्ये जर खरंच लोक असतील त्यांच्याकडे मतदारसंघामधील सर्व धर्म समभाव काय त्यांचं म्हणणं असेल, मी सगळ्यासाठी काम करतोय, सत्तेतून लोकांना उपयोग केला, मला कार्यकर्त्यासाठी, ते कार्यकर्ते त्यांना नव्याने देतील. त्यांनी राजीनामा देण्यापेक्षा अजितदादांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे, त्या ठिकाणी पोटनिवडणूक झाली पाहिजे, तिथून प्रकाशदादा निवडून यावं, मग अजितदादा असतील ना तर शरद पवार असेल किंवा अन्य पक्षावर त्यांनी आरोप करावा.
नाही नाही, त्यांनी असंही म्हटलं की माझ्यावर अन्याय केला जातोय, मराठ्यांवर अन्याय केला जातोय, मराठा समाज हा जिल्ह्यातून कायम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबत खंबीरपणे राहिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मराठ्यांच्या जीवावर निवडून आलेली आहे किंवा मग त्यांना मदत केलेली आहे, या सगळ्या गोष्टी त्यांनी आरोप केले.
हे बघा, जर काय मराठा समाज बहुमताने जर शरद पवारांच्या पाठीमागे राहिला असता किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राहिला असता तर कधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री या ठिकाणी झाला असता. परंतु राजकारणामध्ये एक परंपरा लागलेली आहे, अनुक्रम भरती. प्रकाश दादा झाले की धैर्यशील सोळंके, धैर्यशील सोळंके झाले की जयश्री सोळंके. मग यांच्या व्यतिरिक्त काय दुसरा मराठा नाहीये? गरीब मराठा, मराठा म्हणून फक्त त्यांना म्हणायचंय. मराठा समाजाची आता कित्येक तरुणांनी आत्महत्या केलेली आरक्षण मिळावं म्हणून. आरक्षणावर प्रकाश सोळंकीचं काहीच मत नव्हतं. हा, त्या कुटुंबाला आपण आर्थिक मदत देऊ म्हणून शासनाने घोषित केलं होतं, त्याच्यावर प्रकाश दादा बोलले का? अनेक अनेक अधिवेशन झाले, हिवाळी अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशन झालं, त्याच्यात नाही बोलले.
नाही नाही त्यांचे दुसरा एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो की प्रकाश सोळंकेंनी आतापर्यंत अशा प्रकारचे वक्तव्य कधी केलेले नाही आहेत. मी मराठ्यांचा, मी जातींचा, मराठ्यांनी पुढे येऊन मतदान केलं किंवा काय. तुम्ही प्रश्न उपस्थित करत असताना बोलत असताना म्हणले की एकाच समाजाने त्यांना मतदान केले नाही, सगळ्या समाजाने मतदान केले. मग प्रकाश सोळंकेंना कुठेतरी जातीवाद किंवा मग उतरत्या वयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुचायला लागलेल्या आहेत.
काय आहे माहिती का, आता कसं असतंय, साठी आणि नाटीनंतर ती बुद्धी होती तसा प्रकार आहे. माझं म्हणणं आहे, गव्हर्नमेंट ऑफिसर असू द्या, क्लास 1 असू द्या, क्लास 2 असू द्या, क्लास 3 असू द्या, क्लास 4 असू द्या, कोणताही असेल, MPSC असेल किंवा UPSC मार्फत तुम्ही जेव्हा नोकरीला लागतात त्यावेळेस वयाचं बंधन असतं. या ठिकाणी सुद्धा आमदार होण्यासाठी, मंत्री होण्यासाठी, खासदार होण्यासाठी वयाचं बंधन करावं. हा, 60 नंतर, 65 नंतर जर शासकीय कर्मचाऱ्याला काही कळत नसेल किंवा त्याची बुद्धी जागावर राहत नसेल म्हणून त्याला शासन रिटायर करत असेल तर आजच्या परिस्थितीत यांनी सुद्धा रिटायरमेंट घेतली पाहिजे 60 नंतर.
म्हणजे मंत्र्यांना आता सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेट द्यावं लागेल.
मंत्र्यांना सुद्धा आता फिटनेस सर्टिफिकेट द्यावं लागेल. याला दिसतंय का, याला बसता येतंय का, याला उठता येतंय का, हा 2 किलोमीटर चालू शकतो का, गावगाड्यात फिरू शकतो का, हे फिटनेस असलं पाहिजे ना.
आता कृषी मंत्र्यांचं पद खाली होणार आहे असं सांगितलं की अजून काही राजीनामा झालेला नाही, त्याची चर्चा आहे. मात्र कृषी मंत्री जर ह्यांच्याकडे आलं प्रकाश सोळंके उदाहरणार्थ, तर हे 4 दिवस किंवा मग 4 पावलं चालून एखाद्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊ शकतात का उठून? अशी चर्चा मतदारसंघामध्ये. तुम्हाला नीट उठता येत नाही, बोलता येत नाही, बसता येत नाही, मग तुम्ही मंत्रिपद कसं सांभाळणार असं?
कृषी मंत्री पद म्हणल्याच्या नंतर तर ते पद काय असं घरात बसण्याचं नाही. आता एकंदर आपल्याकडं पाऊस होतोय, कमी पाऊस होतोय, जास्त पाऊस होतोय, दुष्काळ होतोय, ओला होतोय, कोरडा होतोय, शेतकरी आत्महत्या करत आहेत. याच्या प्रकाश दादा कधी बोलले का विधानसभेत, अधिवेशनात बोलले शेतकऱ्याच्या प्रश्नांवर? शेतकऱ्यांचं कृषी मंत्री पद पाहिजे तुम्हाला भ्रष्टाचार करून घोटाळे करण्यासाठी, आणि त्यांना मंत्रीपद हे समाजासाठी किंवा लोकांसाठी नाही पाहिजे. त्यांचे पाहुणे रावळे, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, आणि उद्याच्याला त्यांच्या घराच्या पाहुण्या रावळेला उभा करण्यासाठी त्यांना मंत्रीपद पाहिजे. आणि मंत्री हा जिल्ह्याचा असतो, परंतु आपल्या जिल्ह्याला असेल किंवा इतर जिल्ह्याला एक सवय लागलेली आहे की तो मंत्री होतो जिल्ह्याचा, हा पालकमंत्री, आणि मंत्री होतो महाराष्ट्राचा, हे फक्त नावावर. विकास मात्र स्वतःच्या पाहुण्या रावळ्याचा करतात. सुंदरराव सोळंके मंत्री होते, कॅबिनेट मंत्री, उपमुख्यमंत्री होते, प्रकाश दादा राज्यमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी किती उद्योग व्यवसाय आणले जिल्ह्यात?
बीड जिल्ह्यात त्यांनी कुठं माजलगावमध्ये MIDC उभा केली का? माजलगावमधील लोकांसाठी त्यांनी कधी काय काम केलं त्यांच्या मंत्रिपदाचं? मंत्रिपद हे पाहिजे त्यांना तर स्वतःचा विकास करण्यासाठी पाहिजे, जनतेचा नाही.
आता Prakash Solanke यांच्यावर दोन प्रकारच्या चांगल्या जहरी टीका केलेल्या आहेत त्यांनी. त्यांनी बोलत असताना काल सांगितलं की अजित पवार आणि sharad pawar या दोघांची परंपरा राहिलेली आहे आणि त्यांनी सुरुवातीपासून मराठ्यांवर अन्याय केलेला आहे. या स्टेटमेंटवर त्यांनी स्पष्ट सांगितलं, आवाहन त्यांनी केलेलं आहे अजित पवारांना की अजित पवारांनी Prakash Solanke यांनी पक्ष सोडण्याच्या अगोदर त्यांना हकालपट्टी करावी, अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं आहे. हां,
आणखी एक माझा विषय आहे की पवार साहेबांनी मराठा समाजाला काय दिलंय ह्याचं स्वतः प्रकाशदादा सोळंके असतील किंवा त्यांच्या कुटुंबाने बसून आत्मपरीक्षण करावं आणि मराठा समाजाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी किंवा साहेबासाठी काय केलंय हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. हा, जे काही तुम्हाला कारखाने दिले, शाळा दिल्या, कॉलेज दिले, महाविद्यालय दिले, तुमची गल्ली ते दिल्ली आणि दिल्ली ते परदेशापर्यंत ज्या वाऱ्या सुरू होतात ना, केवळ तुम्ही मराठा समाजाचे आहेत, मराठा समाजाचे होतात म्हणून दिलाय. आज किती दलित समाजाकडे कारखाने आहेत, किती दलित समाजाच्या शाळा आहेत, किती कारखान्यावर दलित समाजाचा डायरेक्टर आहे, किती दलित समाजाच्या संस्था आहेत, हे बी प्रकाशदादाने सांगितलं पाहिजे. प्रकाशदादांचा दाखवायचा चेहरा वेगळा आहे आणि राजकारणाचा चेहरा वेगळा आहे. त्यामुळं त्या ठिकाणी असलेल्या 18 पगड जातींच्या धर्मांच्या लोकांना हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा राजकारण असेल, शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या तत्वावर चालणार आहे. त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, आता उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती येतात, नगरपालिका आहेत, या निवडणुकींमध्ये त्या ठिकाणच्या मतदारांना माझी विनंती आहे की Prakash Solanke यांच्यासारख्या दोन तोंडी व्यक्तीपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि निवडणुकीत आणि सभागृहात जी भूमिका मांडतात ना त्याचा येणाऱ्या निवडणुकीत आपण त्यांनी जाब विचारला पाहिजे आणि मराठा तरुणांनी विचारलं पाहिजे की आत्मबलिदान दिलेल्या मराठा समाजासाठी यांचं काय मत आहे, त्यांच्या कुटुंबाची यांनी किती भेट घेतली, मराठा शेतकरी जे आत्महत्या करतात त्यांच्यासाठी यांची काय मत आहे, सुशिक्षित बेकारांसाठी त्यांचं काय मत आहे, गेल्या 10 वर्षापासून कुठलीही नोकर भरती 14 पासून 24 पर्यंत नोकर भरती झाली नाही, त्याच्यावर त्यांचं काय मत आहे, या सर्व बाबींवर Prakash Solanke यांना जाब विचारला पाहिजे. आणि अजितदादांना माझी विनंती आहे की त्यांना पक्षातून बडतर्फ केलं पाहिजे, पक्षातून त्यांची हकालपट्टी केली पाहिजे.
नाही, तुमचा अधिकार आहे, तो आवाहन करू शकतात, मात्र तुमचा अधिकार, त्यांचा अधिकार आहे तो पक्षातला, तुम्ही तसं म्हणू शकता का की त्यांची हकालपट्टी करा?
हो, अहो आपण सर्व धर्म समभाव आहेत, संविधानावर देश चालतो आणि त्या संविधानावर आधारित असताना तुम्ही निवडून आलेला असताना, तुम्हाला तिकीट दिलं असताना, या ठिकाणी जिल्ह्याची परिस्थिती, महाराष्ट्राची परिस्थिती असताना आपण अजितदादांवर पण आरोप करताना sharad pawarांवर आरोप करतात, केवळ बातम्यात येण्यासाठी आणि तुम्हाला स्वतःला कव्हरेज देण्यासाठी आणि मराठा समाजाच्या एकजुटीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. मराठा समाजासाठी काय करत नाही. मराठा समाज जो आज एकत्र झाला आहे, जरांगे पाटलांनी जे ज्या समाजाच्या भूमिका मांडत आहेत ना, तो तुम्हाला त्या गोष्टीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला मराठ्यांना न्याय नाही द्यायचा, तुमच्या पाहुणे रावळ्याला, कुटुंबाला आणि तुम्हाला मंत्रिपद स्वतःकडे पाडून घ्यायचं.
शेवटचा प्रश्न आहे, त्यांना जर मराठ्यांनाच न्याय द्यायचा आहे तर त्यांनी इतर कुणाचं नाव शिवावं, ते तर ताकद नाही किंवा मग त्यांची ऊर्जा नाही आहे तितकी, ते जरा वय झालेलं आहे त्यांचं, तिकडे विजयसिंह पंडित किंवा मग सुरेश धस, तिकडे नमिता मुंदडा यांना त्यांनी मागणी करावी.
हा, आता या अगोदर sharad pawar साहेबांनी विमलताई मुंदडांना मंत्री केलं होतं ना. पवार साहेबांवर राजकीय धर्माचे कुठलेही आरोप होणार नाहीत. त्यांनी मराठा समाज असेल किंवा बहुजन समाज असेल, सत्तेच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना काही देणं होईल सर्व समतोल या ठिकाणी sharad pawarांनी या ठिकाणी राखलेला आहे. Prakash Solanke यांना जातीचा फायदा घ्यायचा आणि त्या फायद्यातून मंत्रीपद डोक्यात काढून डोक्यात त्यांच्या शिरलेलं आहे, परंतु ते त्यांच्या प्रकृतीचा विचार करत नाहीत. बसलं तर त्यांना उठता येत नाही. कृषी मंत्री म्हणल्यावर 10-10 किलोमीटर शेतात जावं लागेल दुष्काळाची पाहणी करण्यासाठी. हे गाडीतून बसून खाली उतरू शकत नाहीत किंवा स्टेजवर त्यांना बसण्यासाठी खुर्ची द्यावी लागते. मी काय त्यांना हिनवत नाहीये किंवा त्यांना दुखवण्याचं माझं म्हणणं नाहीये, परंतु त्यांनी त्यांच्या वयाचा विचार करावा आणि राजकीय निवृत्ती घ्यावी. ते घेत नसेल तर अजितदादांनी त्यांची आमदारकी सुद्धा काढून घ्यावी आणि त्यांना घरी बसवावं.
धन्यवाद. Prakash Solankeंना स्पष्ट आव्हान आहे आणि त्यांच्या माध्यमातून, यांच्या माध्यमातून अजित पवारांना सुद्धा आव्हान आहे. आम्ही संविधानावर चालतो, सर्व धर्म समभाव असे प्रकारचा महाराष्ट्र आहे, संतांची भूमी आहे, महाराष्ट्र हा बहुजनांचा आहे आणि या सगळ्या धर्तीवर जर तुम्हाला सगळं काम करायचं असेल तर Prakash Solankeंना आता त्यांना पदावरून हाकलून टाका आणि पोटनिवडणूक लावा, जिथून निवडून येतील त्याच्यानंतर ठरवतील कोण कोणाला मंत्री करायचं, अशा प्रकारचं वक्तव्य या ठिकाणी के के वडमारे यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.